नमस्कार स्वामी भक्तांनो, ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केलेली आहे आणि या देवांनाच निर्माण करणारी शक्ती म्हणजे आई तुळजाभवानी माता महाराष्ट्राची कुलदेवी म्हणून ओळखली जाते. तसेच छत्रपती शिवरायांची कुलदेवी ही तुळजाभवानी माता मानली जाते. आणि देव आणि भक्तांचे नाते कसे अतूट असते आणि दोघांनाही एकमेकांशिवाय अजिबात करमत नाही याविषयीची अत्यंत रहस्यमय सत्यघटना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला आपल्या आई कुलदेवी मातेचा जो काही चमत्कार आहे आणि आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिने बालिका रूपसुद्धा धारण केलेले होते आणि याची कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याआधी छोटीशी विनंती, जर तुमची कुलदेवी आई तुळजाभवानी माता असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये आई तुळजाभवानीचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. तर आदिमाया म्हणजेच योगमाया आणि प्रभू रामचंद्रांची जी सीता आहे ती म्हणजे आदिमाया, लक्ष्मी म्हणजेच आदिमाया, पार्वती माता म्हणजेच ही सुद्धा आदिमाया. अखंड सृष्टी निर्माण करणारी ही आदिमाया आहे. रूपे अनेक आहेत परंतु शक्ती मात्र एकच आहे. तर याच आदिमायेने म्हणजेच आई तुळजाभवानी मातेने लहान बालिकेचे रूप का धारण केले होते आणि कोणती परंपरा तिने चालू केली आणि ती आजही अखंड आहे याचा उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर ही घटना आहे अहमदनगरच्या तेली कुटुंबातील आणि अतिशय रहस्यमय घटना आहे. तर त्यावेळी निजामाचे राज्य होते आणि त्या गावात बुराणशहा नावाचा एक सरदार राहत होता आणि त्याची जहागिरी त्या गावामध्ये होती आणि तो सरदार अतिशय वाईट वृत्तीचा होता. त्याची वासना खूप वाईट होती, तो हैवान होता आणि गावामध्ये त्याचे अनेक अत्याचार चालू होते. लोकांना तो सतत भयभीत करायचा आणि त्यांच्यावरती अत्याचारसुद्धा करायचा. तर त्या गावामध्ये एखादी नववधू लग्न करून येत असेल तर तिला पहिल्यांदा त्याच्या घरी त्याच्या महालामध्ये जावे लागत असे. एवढा अत्याचार त्याचा वाढलेला होता आणि त्याच्या पापाचा घडासुद्धा भरत आला होता. त्याचप्रमाणे त्याला शिक्षा मिळावी अशी तेथील लोकांची खूप मनापासून इच्छा होती. आणि त्याच गावामध्ये एक तुळजाभवानी मातेचे भक्त राहत होते. त्यांचे नाव होते जानकोजी देवकर आणि ते तेली समाजाचे होते. त्यांची आई तुळजाभवानीवरती अपार भक्ती होती. तिचे नामस्मरण ते प्रत्येक क्षणाला करायचे आणि तिच्यावरती अतिशय मनापासून श्रद्धा होती आणि मातेचे नावसुद्धा त्यांच्या तोंडात क्षणोक्षणी असायचे. आणि आई तुळजाभवानी माता त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांना शुभ संकेत देत असे.
जानकोजींच्या मनामध्ये सतत विचार यायचे की हा दुष्ट पापी बुऱ्हाणशहा याला माझी देवी नक्कीच शिक्षा देणार आहे. जशी पंढरपूरची वारी आपले वारकरी करत असतात त्याप्रमाणे चालत जाऊन आपले जानकोजी देवकर देवीच्या पायाशी नतमस्तक व्हायचे आणि प्रत्येक महिन्याला पायी चालत तुळजापूरची वारी ते करत असायचे. एक दिवस जाऊन त्यांनी मातेला सांगितले, आमच्या गावामध्ये जो काही बुऱ्हाणशहा नावाचा राक्षस आहे त्याला तू शिक्षा दे, त्याला दंड दे, कारण अखंड सृष्टीची मालकीण आहेस तू आणि महिषासुराला मारणारी आदिमाया आदिशक्ती पण आहेस तू आणि अनुभूतीच्या रक्षणासाठी कशी धावून आलीस तू आणि माझ्या गावामध्ये अन्याय अत्याचार करणारा बुऱ्हाणशहा नावाचा राक्षस याचा कायमचा बंदोबस्त कर गं आई. आणि अशी इच्छा व्यक्त केली जानकोजी देवकरांनी आणि तेवढेच त्यांचे शब्द आपल्या आईच्या कानी पडले. त्याचवेळी जानकोजी मातेच्या पायावरती नतमस्तक झाले आणि त्याच वेळेला आईच्या डोक्यावरील एक फूल त्यांच्यासमोर पडले आणि त्यांना शुभ संकेत मिळाला. कसे असते भक्त आणि देवाचे नाते अतिशय अतूट असते. ज्या वेळेला आपण देवावरती दृढ श्रद्धा दाखवतो त्यावेळेला देवांनासुद्धा आपल्या हाकेला धावून यावेच लागते. आणि त्यानंतर जानकोजी आपल्या घरी अहमदनगरला निघाले. घरी आले आणि झोपी गेले. दुसऱ्या दिवशी ते ज्या वेळेला तेलाच्या घाण्यावरती काम करत होते त्यावेळेला तिथे एक अतिशय सुंदर कन्या आली आणि 12 वर्षांची एक सुंदर कन्या त्यांच्या दृष्टीस पडली. ती दिसल्याबरोबरच सूर्याप्रमाणे प्रकाश पडला, अलौकिक तेज निर्माण झाले आणि ती कन्या जानकोजींना म्हणाली, बाबा, मी तुमची मुलगी आहे. तर त्यांना वाटले की मला तर मुलगी नाही आणि ही मुलगी मला बाबा का म्हणते आणि ही तुळजाभवानीचीच अलौकिक लीला आहे असे समजून ते त्या मुलीला घरी घेऊन गेले. तिचे मनापासून पालनपोषण केले, तिचे सर्व हट्ट त्यांनी पुरवले, तिला खाऊ माखू घातले, तिचा सांभाळ केला आणि आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणेच तिची जपणूक केली आणि तिला वाढवले. बघता बघता दिवस गेले आणि ती कन्या मोठी झाली आणि गावामध्ये चर्चा सुरू झाली की जानकोजीच्या घरामध्ये जी मुलगी आलेली आहे ती अतिशय सुंदर आहे आणि ही बातमी हैवान बुऱ्हाणशहापर्यंत पोचली. आणि त्यावेळेला त्यांनी तात्काळ आदेश दिला की जानकोजीच्या घरामध्ये जी मुलगी आहे तिला पालखीमध्ये बसवून माझ्या घरी आणा. त्यांची काही लोके जानकोजीच्या घरी गेली आणि जानकोजी, त्याचे कुटुंब आणि आजूबाजूची लोके अतिशय भयभीत झाली. त्यावेळेला त्या लोकांनी त्या मुलीला पालखीत बसवले आणि बुऱ्हाणशाच्या वाड्यावरती घेऊन चालले.
इतर कोणालाही त्यांनी सोबत घेऊ नये असे आदेश दिले. सर्वजण खूप घाबरलेले होते, परंतु ही सुंदर कन्या मात्र अजिबात घाबरली नव्हती. आणि ती घाबरणार तरी कशी? आदिमाया आदिशक्ती आहे ती आणि ती कोणाला घाबरणार? तर या राक्षसांचा नायनाट करण्यासाठी स्वयं माता तिथे आलेली होती आणि ती त्या बुऱ्हाणशहाच्या वाड्यामध्ये जायला निघाली. आणि जानकोजींचे कुटुंब अतिशय घाबरलेले होते, त्यामुळे ते घरी बसून आई तुळजाभवानी मातेचे नामस्मरण अतिशय हृदयापासून करू लागले. जानकोजी तर आईला खूप हाका मारू लागले आणि त्यांनी तिला सांगितलं, आई काहीही कर पण माझ्या मुलीला सुरक्षित माझ्यासमोर घेऊन ये. आणि ते रडू लागले. त्यांना रडू आवरले नाही आणि ते खूप ढसाढसा रडू लागले. तोपर्यंत इकडे बुऱ्हाणशहाच्या वाड्यावरती मातेची पालखी येऊन पोचली. पालखी आत आल्यानंतर त्याने ज्या वेळेला मातेला पाहिले त्यावेळेला विलक्षण तेज त्याला जाणवले. त्याचप्रमाणे त्याने तिला हाताला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु मातेने एक लाथ त्याला मारली आणि त्याला तिथेच आडवं केलं. आणि क्षणाचाही विलंब न करता अष्टभुजा सिंहावर बसलेली माता तिथे प्रकट झाली आणि आपल्या महिषासुरमर्दिनीने त्या राक्षसाला सांगितले, तुझा आता पापांचा घडा भरलेला आहे, तुझा अंत करण्यासाठी मी इथे आलेली आहे आणि आता तुझा शेवटचा दिवस आहे. आणि हे ऐकून बुऱ्हाणशहा अतिशय घाबरला. त्याने मातेच्या पायावरती गडागडा लोळण घ्यायला सुरुवात केली. त्याचप्रमाणे मातेच्या डोळ्यामध्ये जो क्रोध होता तो त्याला जाणवत होता. त्याने मातेची क्षमा याचना केली, परंतु मातेने त्याला अजिबात क्षमा केली नाही, कारण त्याचा अपराधसुद्धा क्षमायोग्य नव्हता. आणि मातेने त्याला भयंकर शाप दिला. आणि त्यानंतर मातेने लहान मुलीचे रूप घेतले आणि जानकोजींच्या घरी आली. घरी आपली मुलगी सुरक्षित आपल्यासमोर आलेली पाहताच जानकोजींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि आजूबाजूची लोकेसुद्धा तिथे तोपर्यंत जमली होती. प्रत्येकाने पाहिले होते की आजपर्यंत ज्या बुऱ्हाणशहाच्या वाड्यामध्ये गेलेली मुलगी परत येत नाही, परंतु ही एवढी मुलगी कशी काय परत आली याचे सर्वांना आश्चर्य वाटले. आणि हा कोणता तरी दैवी चमत्कार आहे असे समजून आपल्या मातेला सर्वजण वंदन करू लागले. एक दोन दिवसांमध्ये हजारो लोक तिच्या दर्शनासाठी येऊ लागले, तिचा आशीर्वाद घेऊ लागले. आणि अशा पद्धतीने जानकोजीच्या घरामध्ये आपली मुलगी परत आल्यामुळे खूप आनंद झाला होता. आता काही दिवसानंतर ज्या वेळेला जानकोजी दर महिन्याला तुळजापूरला वारी करत होते त्यावेळेला माता म्हणाली की बाबा, मलासुद्धा तुमच्यासोबत वारीला यायचं आहे. तर हे बोल ऐकल्यानंतर जानकोजी म्हणाले, तुझी जर इच्छा असेल तर मी तुला नक्की घेऊन जाईन. आणि ते वारीसाठी तुळजापूरला जाण्यासाठी निघाले.
आता जानकोजी आणि त्यांची कन्या असे दोघे जण वारीसाठी बाहेर पडले आणि चालता चालता खूप अंधार झाला होता, म्हणून एक आष्टी नावाचे गाव आहे त्या ठिकाणी त्यांनी मुक्कामासाठी राहण्याचे ठरवले आणि ती दोघे त्या ठिकाणी मुक्कामासाठी राहिले. ज्या वेळेला जानकोजी झोपले होते त्यावेळेला त्यांच्या स्वप्नामध्ये महिषासुरमर्दिनी अष्टभुजा सिंहावर बसलेली देवी तिने दर्शन दिले होते. आई तुळजाभवानी त्यांना म्हणाली, मला गेलं पाहिजे, मला जायला हवं आहे, असे म्हणून ती तिथून गुप्त झाली. ते पाहिल्यानंतर जानकोजी जागे झाले आणि आजूबाजूला शोधू लागले, परंतु त्यांना त्यांची मुलगी कुठेही दिसली नाही. त्यांना अतिशय दुःख झाले आणि ते आपल्या मुलीला शोधण्यासाठी इकडे तिकडे सैरावैरा बघू लागले, परंतु त्यांची मुलगी त्यांना कुठेही सापडली नाही. आता त्यांच्या मनामध्ये विचार येऊ लागले की पाठीमागे घरी जाऊन तरी मी काय करू, आता मला पुढे गेले पाहिजे, असे म्हणून ते तुळजापूरला आले. तुळजापूरला आल्यानंतर त्यांच्या मनाला त्या मुलीचे दुःख सहन होत नव्हते, तो विरहसुद्धा सहन होत नव्हता आणि त्यांच्या मनामध्ये एक विचार येऊ लागला, तो म्हणजे आता मी जर घरी गेलो तर कुटुंबाला काय सांगणार, आपली मुलगी कुठे गेली हे कसं मी सांगणार त्यांना, आणि मला हे सगळं सहन होणार नाही. आणि त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आला. त्यासाठी त्यांनी भारतीभुवांच्या मठाजवळ एक विहीर आहे, त्या विहिरीच्या कट्ट्यावरती ते चढले आणि पाण्यात उडी मारणार तोपर्यंत देवी तिथे प्रकट झाली. देवीने त्यांचा हात धरला आणि त्यांना खाली ओढले आणि त्यांना म्हणाली, जानकोजी, तू माझा भक्त आहेस, तू माझी भक्ती केलेली आहेस, तू असं काहीही करू नकोस आणि तुझी इच्छासुद्धा मी पूर्ण केलेली आहे आणि तुझ्या सर्व पिढ्यानपिढ्यांचा मी उद्धार करणार आहे, त्यामुळे तू हे पाऊल उचलू नकोस. असे म्हणून मातेने जानकोजींना वचन दिले की ज्या पलंगावरती मी निद्रा घेते तो पलंग बनवण्याचे काम मी आजपासून तुला देते आणि पिढ्यानपिढ्यांपर्यंत हे काम तुझ्याच कुटुंबाकडे असेल. त्याचप्रमाणे ज्या पालखीमध्ये मी विराजमान होत असते ती पालखी बनवण्याचे कामसुद्धा तुझेच असेल, असे म्हणून देवी तिथून अदृश्य झाली. आणि त्यामुळेच शेकडो वर्षांपूर्वीपासून चालत आलेली परंपरा आजही चालू आहे. या कुटुंबाकडून अहमदनगरवरून पलंग येतो आणि त्यावरती देवी विराजमान होते. आणि यावरून असं पाहायला मिळते की देव आणि भक्ताचे नाते अतिशय अतूट असते. जर आपली श्रद्धा खरी असेल तर देवालासुद्धा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण कराव्याच लागतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.